आई आई अरे पाणी चालू झालं. आई
हो आली आली आली. हे पाणी गोल्या पाणी येऊन राहिलं ना. आण आण इकडेच आण ना, समोर आण ना, आण पटकन. आपल्याच बैलाची पूजा करतो आणि बांधून दे कोठ्यात नेऊन बैल. आणि तो हे कपडे बदलून घे. आता गावात नेऊ नको बैल आता.
घे आई पूजा कर, नेतो मी गावात, पुऱ्या गावात फिरून आणतो. असं कसं गावात नको नेऊ, आपल्या घरी येतील आणि मी नाही जाऊ का त्याच्या घरी? आपल्या घरून पैसे नेतील, मी नाही आणू का त्याच्या घरून पैसे? हा आपल्या घरून नेले तर मी तर त्याच्या घरून आणूनच ना जातो मी, काही नाही होत. मग लागन तर तिकडून येऊन कपडे बदलून घेईन. आपल्या बैलाला सवय आहे पाण्याची. घे कर पटकन आपली पूजा कर पटकन आणि जाऊ दे मला, जातो गावात फिरतो पटकन पटकन येतो मग घरी.
मला नाही वाटत रे येतील म्हणून कोणी. गेले असं ना आपल्या घरी. पाणी पाय बरं किती येऊन राहिला. हा ह्या वर्षी तर पोळा बापा पाण्यातच गेला. हा कधीच सकाळपासून तो पोळा भरला तेव्हा जरासं पाणी बंद झालं तर झालं, ते बरं झालं बापा. नाही रे पोळा चांगला भरला, पोळा पोळा सुटल्यावर अजून सुरू झालं.
येते आई, सोडतेत काय, येते पाय तू, येते. घे पूजा कर पटकन बैलाची, येते सगळेच येते पाय ना तू.
हा येऊ आले तर काही हरकत नाही, आले तर आले. हाव ना मी इथं जाऊ दरवाजापाशी उभी राहतो आता. पाणी येऊ काही येऊ. बैल राजा घे बा पुरणाची पोळी खाय आज. हा बैल राया पाण्यात उन्हात कष्ट करतो बा आमच्यासाठी. घे खा पुरणाची पोळी खा.
अरे या या चला ना, सीधे चला ना, इकडे ओढते एक तिकडे ओढते एक. माय माय पैसे नाही देत ना पहिलेच तुम्हाला. चला तुमच्या यानं जरासे पैसे तरी भेटून मला. अ बोल्या दादा, व्हायला झाली असून तुमच्या बैलाची पूजा. मा बैलाची उद्या पूजा आता शांता काकूच्या हातानं. हो हो पद्या बापा बापा सूट बूट क्या थाट आहे. हा तू तर माझ्यापेक्षा मोठा दिसून राहिला का? आणि मला दादा म्हणतो. दिसण्यात नसल्यात फरक राहते ना दादा. तू दोन लेकराचा बाप झाला, मी आता जेमतेम आठवी नववीतच शिकून राहिलो. माई उंची वाढली म्हणून काय तुमच्यापेक्षा मोठा झालो काय मी? व्हायला लागा आता तुमच्या बैल न्या तिकडे बांधून ठेवा.
काय बोलते बैल पोट्टू. <laughs> हा, बस बस पद्या, आण आण बैल घे गोल्या, ने आपले बैल.
हो आई नेतो मी. पाय ना आताचे घाटूरने मले म्हणते तुमच्यापेक्षा माई उंची वाढली तर मी मोठा झालो, दोन लेकराचा बाप झाला म्हणते. पाय कसे बोलते आताचे घाटूरने आई.
मग कमी आहे काय आताचे लेकर मोठे बोलाले ना कायले सारे गेले जास्त आहे. घे आपले बैल ने आता बांधून ठेव, नाही तर नेत असेल तर ने जाय.
काकू घ्या पटापट करा मा बैलाची पूजा. भल्ले इकडे तिकडे ओढतेत माय बैल, काही समजत नाही यायले. माय बाबांना कसे शिकवले कसे नाही काय माहित.
हा सवय नाही तुझ्या बैलाले, तुझ्या बैलाले सवय नाही, वावरातच राहतेत ना त्याच्यानं घरी आणते कुठं का बाप, वावरातच ठेवते म्हणून सवय नाही त्याले गावातली, म्हणून ओढते तिकडे तिकडे. आणि इकडे जरासा पाणी येते बापा, ओली होतो मी.
काय काकू ओली होतो मी, ओली होतो मी, माय माय ओली होतो मी. होता तर होता, काय झालं? एकाच दिवस व्हान ना. चांगली पूजा करा मा बैलाची, चांगले पैसे द्या. हो आता सांगतो मी.
हो <laughs> चांगले पैसे देतो मी, चांगले. हो पैसे पैसे चांगले. घ्या घ्या बैलराया घ्या, पुरणाची पोळी खा. घ्या आमच्या घरची, तुमच्या घरची, सगळ्याच्या घरची आज पुरणाची पोळी खा. घ्या. खात नाही काय रे या बैला? घे घे पुरणाची पोळी. खात नाही रे तो बैल.
राहू द्या काकू, नको द्या त्याले ते कडबा कुटार थेच चारते ना मा बाप, त्याले थेच आवडते. त्याले हे तर पूर्णाचं तेलाचं नाही आवडत त्याले. राहू द्या, चारूच नका त्याले. टिक्का लावा ना, आरती करा आणि पैसे द्या.
अमा अमा कुठं चालले रे ते बैल? पाहिजे रे बापा पद्या बैल येईन नाही तर मग अंगावर.
तर उभे राहा ना, तुम्ही नाही खात पोळी तर मला पैसे नाही पाहिजे का? उभे राहा ना सीधे, उभे राहा ना. माय बैल काकू असेच करते. बस बिलकुल बिलकुल सीधे उभे राहा. घ्या काकू, करा पटकन.
हा घे धर पटकन, नोट होय ओलं होते.
काकू हे काय देता तुम्ही पन्नास रुपये? मी लहान आहो काय? गोल्या दादा कसा म्हणते महापेक्षा मोठा दिसते म्हणते. आता मोठी नोट द्या मला, हिरवी हिरवी. हा हर हर महादेव, झालं पाणी पण.
घे रे पद्या घे पकड. मी सारे पन्नास पन्नास देऊन राहिली, मोठे लहान सारे एकच आहे. घे
काकू नाही निदान तरी शंभर रुपये तरी द्या बा. काय तुम्ही बी बा काकू, काय बा.
घे ना बा, पकड ना, घे ना, पन्नास रुपये देतो मी. घे तू एकटाच थोडी आहे पद्या, सगळेच आहे ना, लय जण येतील ना अजून. हा, घे धर तो पाय, अजून विजय आला अजून. घे धर पटकन, अजून पाणी येईन अजून.
होय रे पद्या, होय लग येऊ दे माझी जोडी.
होतो ना विजय भाऊ, होतो ना मला मला हिशोब करू द्या, मला जरासं जोर तर लावू द्या.
काय हिशोब करते मग आम्ही नाही काय जोर लावते. <laughs>
घे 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 धर पटकन, जा घे पटकन.
द्या बा आता काकू, काय तुम्हाला नाराज करू बा, द्या.
भल्ल चॅप्टर आहे बा विजय पोट्ट, हे भल्ल चॅप्टर आहे.
हो काकू काय करता, आम्हाला मोठे मोठे मांग राय म्हणते ते पोट्ट.
तुझ्या बैलानं खाल्लं बा गोल्या पूर्णाची पोळी, नाही तर त्या विजयचे बैल आणि ते पद्याचे बैल त्यानं तर खाल्लीच नाही.
माय बैल खातेत काकू, आई चारतच राहते निवद सकाळी कधी संध्याकाळी, आई कधीचा बी निवद चारते बैल, चारते बैलाले तर खाते, सवय आहे मा बैलाले खावाची.
निवत निवत चारते का बैलाले? निवत गाईले चारत असते ना रे.
निवद नाही म्हणजे राहिली सुली भाकर कधी काही पोळी असं आई चारत राहते, सगळ्यालेच चारते, गाईले म्हशीले बैलाले सगळ्याले थोडं थोडं कोर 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 चारते. आईले मोठा हे आहे नांदा आहे, चारते, तर सवय आहे मा बैलाले खावाची.
हा असं म्हण बापा काही. हा घे धर बा पैसे घे. आता कोणाची येवाचे आहे? पद्या आला, विजय आला, या गोले आला. हम्म सरपंच भाऊच्या इच्छे येवाचे आहे. आता येते का नाही येत? अजयनं पकडले होते बापा बैल. अजय सरपंच भाऊ तर आणेच नाही, अजय आनंद काय माहित.
आई
काय रे रमेश, बांधले का बैल? गावात नाही गेला तू? तर गावात जातो म्हणे ना, घरीच बांधले का? नाही जात काय यावेळी? नाही.
जातो ना आई, जातो ना. म्हणतो गोल्यानं किती रुपये नेले तोपासून?
पन्नास रुपये. मी सगळ्याले पन्नास पन्नासच दिले नाही, कोणाला जास्त नाही ना कमी नाही, पन्नास पन्नासच दिले नाही, त्याने पन्नासच नेले.
हा पन्नासच नेले काय? बरं ठीक आहे.
काऊन?
नाही मी त्याच्या घरून मला घेवाले होते ना बरे. मग जर शांता काकून दहा दहा रुपये हाती टिकवले तर मग मी मना करायला बरं होते ना, मग मला पन्नास रुपये मागायला बरं होईल मग. म्हणून म्हणतो आपल्या घरून पन्नास नेले तर मी बी त्याच्या घरून पन्नास आणतो ना, फिट्टम फाट मामला बरोबर.
<laughs> बरोबर आहे, देऊन देतो मला ते पन्नास रुपये मग. <laughs> हा म्या दिले ना बोलायला.
हा तुला काय देऊ पन्नास रुपये? तुला दुसरे देऊन देईन, ते काय देऊ तुले?
नको देजो, जा घेऊन जा बैल, नाही तर नको नेऊ, राहू दे.
नेतो मी, नेतो मी, काय सोडू
ने मग. रमेश बी मस्त आहे, आपल्या घरून पन्नास नेले तर त्याच्या घरून पन्नास आणतो. अरे रमेश इकडे जा.
काय
तुझे बाबा कुठे म्हणतो? पोळ्यातच आहे काय? तिथंच आहे काय?
मला नाही माहीत आई, मी बैल पोळा सुटला आणि बैल मी घरी घेऊन आलो. मग बाबा कुठं आहे काय आहे मला नाही माहीत.
असं जा जा तू जा. घरी येऊन जाता ना या माणसानं, तिकडे काय करते तर करत असन काही प्लॅनिंग. उद्या आता हे आहे ना कड करीची, ते अंगातच येईन आता यायच्या कर.
ये मा दे ना शंभर रुपये, मगाशी बी तुनं घेऊन घेतले मापासून शंभर रुपये, आता मा बैलाचे मध्ये शंभर रुपये पाहिजे.
घरच्या घरी पैसे मागतं का रे पद्या? घरी पैसे कोण मागते? हा आपलेच बैल, आपलंच घर आणि आपल्याच आईले पैसे मागतं. गावातून किती जमा केले पाहू दे.
ते मी नाही पाहू देत किती जमा केले काय केले, मा कामाचे आहे आपल्या म- मा आपण मा बैलाची तुनं पूजा केली ना तर दे दे मला पैसे दे, शंभर रुपये दे मला, दे ना मा, दे ना.
देऊस नको आई याले शंभर रुपये, देऊस नको पैसे, देऊस नको याले. झेंडे मुंडे खेळायला मागते ह्या पैसे, देऊस नको याले पैसे.
तायडे तू चुप राह ना तायडे, तुले मागतो काय? तू चुप राह, तू बोल नको. आई सांग ना तायडे, मना मनातच बोलते.
थांब ना हो कल्याणी, तू चुप राह ना. तू कायले बोलतो? तो चिडते न तू बोलला बोलली का?
आई मग तू देऊनच देशील ना त्याला पैसे, देऊ नको त्याला जरा बी पैसे नको देऊ त्याला. हो देऊ नको. आणि ते गावात कोण कोण दिले ते बी घेऊन घे त्याच्यापासून, देऊ नको त्याला पैसे.
हे मा हे तायडीचं नको ऐकू, तू दे मला पैसे.
काय होय, काय सुरू आहे? हा मुन्नी काय रे पद्या?
अहो कल्लीचे बाबा पहा ना, घरच्या घरी पैसे मागून राहिला तो. बैलाची पूजा केली तू ना, दे माय म्हणते पैसे. आता मला म्हणते शंभर रुपये मागून राहिला.
देऊन दे ना तो, देऊन दे मागते तर. बैल घेऊन आला ना तो, बाकीच्या दिली ना त्याला देऊन दे, देऊन दे मागते तर देऊन दे.
अहो बाबा तुम्ही त्याला पैसे देवाला काऊन म्हणता? तो कोणी झेंडे मुंडे खेळायला पैसे जमा करून राहिला. मगाशी तुम्हाला माहित नाही, मगाशी कधी आईचे पैसे लपून घेऊन चालला होता, मला दिसला म्हणून बरं झालं. आणि तुम्ही म्हणता दे त्याला पैसे.
असं काय? अरे पद्या खेळाचं नाही असं काहीच, कसलं काहीच काही. हं
नाही बाबा हो मी नाही खेळत, मी तायडी खोटं बोलते, इले जलन होते मायवाली, तुम्ही मला पैसे देत होतं तर हे खोटं बोलते, मी काही नाही खेळत बाबा. दे दे आई, दे मा, दे मले शंभर रुपये.
गा शामराव का
आता हे रामलाल भाऊ कायले बोलावते हो तुम्हाला?
काय माहीत, पाहतो जाऊन. काय का रामलाल भाऊ काय म्हणतो? चल ना का तिकडे सांगतो ना.
हे मा तू देतो का नाही देत? शंभर रुपये दे ना.
हो रे देतो, चुपरा ये मा ये मा लावून ठेवला देतो.
काय गा शामराव भाऊ, तुला तर काही उत्साह दिसत नाही वाटते. काहून का काहून असं म्हणता उत्साह दिसत नाही? केवढ्या उत्साहानं तोरण बांधलं, केवढ्या उत्साहानं बैल सजवले, पोळ्यात आलो, काय म्हणते ते झडत्या झाडलो, अजून कोणता उत्साह दाखवू बा? आजचा झाला उद्याचा, उद्याचा उत्साह, उद्याचा उद्याचा कोणता उत्साह आहे आता? आपल्या इथं काय होते उद्या? काही ना काही आपल्या इथं नाही होत का, आपण करा लागते. करा ना मग, काय करता तर करा. हो मी तुमच्या सपोर्ट आले, मी मागाव काय करू लागतो ना, करा काय करता तर. पार्टी शामराव भाऊ, पार्टी पार्टी म्हणते. पार्टी कायची पार्टी बा? अगा शामराव भाऊ कर पोळ्याची कर, पोळ्याची कर आहे ना उद्या, तर कर करा लागते का नाही करा लागत म्हणते, असं म्हणून राहिले सगळे आपल्याकडे. काय आता आपण गटारी अमावस्याला केलो होतो, आता पोळ्याची कर आहे ना, आता एक महिना झाला ना आता, आता पोळ्याची कर करून घेऊ उद्या मस्त वावरात जाऊन. असं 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 आता समजलं का, पोळ्याची कर करतो म्हणता नाही वावरात. ठीक आहे ना, चालते करून टाकू, त्याच्यात काय करून टाकू. किती किती पैसे गोळा करायला लागतो मग? पाचशे पाचशे टाका का मी म्हणतो, नाही आपले तिघाचे पाच जणाचे पाचशे पाचशे, दोन अडीच हजार होऊन जाते. <laughs> रामलाल भाऊ पागल बिगल झाला काय का? अडीच हजार अडीच हजाराचं काय खाशील? सीताराम पागल तू आहे. अडीच हजार सरपंच भाऊ रामदास भाऊ अडीच हजार लागत नाही का? आपण चकना आणू, आपण जरासं काही हे आणू ते आणू, पाणी तेल मीठ काय नाही लागत. आणि भाजीच तापली दोन किलो भाजीच तापली दोन हजाराची होऊन जाईल नाही काही तर सोळाशे. हा सरपंच भाऊ महागच आहे ना? बरोबर आहे बरोबर आहे रामलाल भाऊ तर बरोबर आहे, पण पाचच जण आपण पाचशे पाचशे करायचं मग बरोबर आहे. आणि वाचले काही दहा वीस रुपये पन्नास रुपये तर मग ते वाटून घ्या गोळे बिस्किट. पाचशे पाचशे लय होते का तरी? तीनशे तीनशे टाका, तीनशे तीनशे करा, तीनशे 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 म्हणा सीताराम, तीनशे तीनशे किती होते? हा दोघाचे सहाशे, दोघाचे सहाशे, चार जणाचे बाराशे, हा चार जणाचे बाराशे झाले, अजून एकाचे तीनशे, तेराशे, चौदाशे, पंधराशे. पंधराशे रुपयातच काय करशील मग? पंधराशे रुपये भाजी आणशील का अजून दुसरं काय आणशील का तेल मीठ आणशील का काय आणशील? नाही नाही सीताराम ते बरोबर आहे, रामलाल भाऊचं बरोबर आहे, पाचशे पाचशे करा जमा. पाहू मग उरले तर वाटून घेऊन घेऊ, नाही तर लाग लागले तर लागून देऊ ना, गणपती आहेच आपले, गणपतीमध्ये टाकून देऊ उरलेले. ठीक आहे बा, पाचशे तर पाचशे. बायकाईले पाहिजे का बरोबर बायकाईले? हा मी नाही तर तिथं झालेलं काम हे करते, पार्टीचा खराबा करते. घरीच बरोबर समजावून ये जा, आपल्या पार्टीत कोणी बायका आल्या पाहिजे नाही म्हणतात खराबा करायले. तो आपल्या पार्टीत आपण दारू थोडी पिऊन राहिलो सरपंच भाऊ. हा दारूले मनाई आहे बायकायची, खावासाठी मनाई आहे का? आता दारू थोडी पिऊन राहिलो, दारू पिऊन काय नाल्यात पडून राहिलो आपण, झोपून राहिलो इकडे तिकडे.
दारू आपण आणूच नाही बिलकुल. ते दारू आपण बंदच केली आपल्या गावामध्ये, बॅनच आहे ते. आपण आता आपलं फक्त भाजी आणली, बनवली मस्त भात भाकरी आणि धमकवलं मस्त. मग काय ते बाया कल्ला करते, बाया नाही करत काय पार्ट्या? जंगल कॅम्पिंग करायला नाही गेले का? आपण मना केलं का ते जाऊ दिलो ना, मग ते आपल्याला पार्टी नाही करू द्यायचं काय? काहीतरी कोणी देवाचं नाही बाई काही. आता सांगतो चांगलं खडसावून सांगायचं, हा मी चाललो पार्टी करायला, भाजी आणतो आम्ही, एवढी एवढी भाजी आणतो, एवढे एवढे पैसे टाकले, असं असं करतो, सगळं सांगायचं बायकाले, मग येवायचं बस.
काय वा रमेशचे बाबा, बैल घरी आले, पोळा सुटला आणि बैल घरी आले, आणि तुम्ही कुठे गेले? कुठे गेले होते? हा घरी काऊन नाही आले तुम्ही पोळा सुटल्या बरोबर?
हा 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 जास्त नको मले, मले जास्त रॉब नको दाखवू तू या, माहीत काय मले, मी लय भेतो तुले.
भेटा तर मग कुठे गेले होते सांगा.
उभा होतो तिकडे, प्लॅनिंग करत होतो आम्ही, उद्या कराय, उद्या करीची आम्ही प्लॅनिंग करत होतो, उद्या किती किती रुपये जमा करायचे आणि कसं कसं करायचं आणि कुठं कुठं करायचं, किती वाजता करायचं, हे सगळे प्लॅनिंग करत होतो आम्ही. सरपंच भाऊ तिकडे तो सीताराम, रामदास भाऊ, श्यामराव भाऊ, सगळे होतो आम्ही.
आणि अजून हे प्लॅनिंग करत केली असाल, किती किती बाटली आणायची, कोणती कोणती आणायची, नाही कोणाच्या घरी ठेवायची.
नाही नाही गंगा नाही, तुला तर माहित आहे आपण त्याच्यापासून शंभर फूट दूर आहो. हं? ह्या गैरसमज तू पाडूच नको बा, हे आम्ही बोललोच नाही याच्याबद्दल काही. आम्ही फक्त पाचशे पाचशे जमा करणार आहोत आणि मस्त चिवडा चकना जे पाहिजे आम्हाला ते घेऊन येऊ आम्ही, आणि मस्त भाजी आणू दोन किलो चांगली, पाच जणांमध्ये दोन किलो भाजी आणि मस्त धमकू भाकरी भात बस सलाद.
खरंच एवढे इमानदार कधीपासून झाले हो? प्रत्येक पार्ट्यामध्ये तर तुम्ही घेताच, आता म्हणता शंभर फूट दूर कधीपासून दूर झाले बाबा? खरं बोलून राहिले का खोटं? हा का तुम्हाला वाटतं का बायका काय येईन पाहाले तिथं? नाही
नाही गंगा, तू इमानदारीनं सांग, इमानदारीनं सांगतो का ह्या एका वर्षात तुला कधी दिसलो का पेलेला? सांग तू सांग.
नाही, कधी आढळले तर नाही, पार्ट्या आर्ट्या बी कधी केल्या नाही तुम्ही. आता वर्ष होत आलं, हे गटारी अमावस्या होती तरी बी तुम्ही पार्टी घेतील.
नाही केली, काही बी नाही केली. हा पार्टी नाही काही नाही केली. हा
हो केली तर नाही तुम्ही पार्टी. आम्ही तर तिथंच होतो बापा जंगलामध्ये, गटारी अमावस्याले जंगलातच होतो काय गड्या आम्ही? हा आम्ही तर जंगलात होतो. मग इकडे तुम्ही पार्टी केली काय केली काय माहित. सीताबाई होत्या घरी, त्याला विचारतो.
काही नको पाहिलं सीताबाईले त्रास देतो, अजून तुलेच बोलन ना उलटी मा भावावर आळ घालतो काय म्हणून. फोन नको करू सीताबाईले. काय तू तू सापाच्या बिळात हात घालतो.
हो गड्या तेही आहे रमेशचे बाबा, तुमची बहीण तर नागिनच आहे माझ्यासाठी, चांगले बोलतो तर त्याला उलटच लागते. बरं नसन केली तुम्ही पार्टी. हम्म ठीक आहे, करून घेता बापा उद्या मग पार्टी. काय बोलावं आता तुम्हाला?
मग काय तर गंगा, आता घरी आपल्या जमत नाही, आता आता बाहेर तर थोडंसं पार्टी आर्टी एका महिन्यात दोन महिन्यात आम्ही करू ना. हं?
करा ना बापा करा, पण पेण्याची नको करजा बापा, चांगलं नाही ते पेन पेन पुन्हा. हं? आपली खावा प्या मजा करा, पण ते पेन फालतू.
नाही नाही गंगा, समजलं ना, आपल्याला आपल्या गावात आता पेनं खाणं बंदच आहे, खातेच पेत नाही.
कुठं होता का बाबूराव? तो तर दिसतच नाही का आजकाल. आम्ही पार्टीचे प्लॅनिंग केलो ना, पाचशे पाचशे रुपये काढून राहिलो ना. उद्या आता कर आहे तर करीसाठी दोन किलो आणणार आणणार आहो ना. मी घरीच तर होतो का सीताराम, घरीच तर होतो मी. महाबीन मला तर कोणच नाही बोलावलं, मला कोण नाही सांगितलं. मी दिलो असतो पाचशे रुपये, मी आलो असतो पार्टीमध्ये. आपल्या गावातली माणसं अलगच आहे का बाबूराव, अलगच आहे. आपलं आपलं पाहिजे. माबीन त्या रामलाल भाऊन शामराव भाऊले बोलावून आणलं आणि तुझ्या साडे तुझ्या साडभावानं तर म्हणायला पाहिजे होतं, मा साड भाऊ आहे बा बाबूराव, त्यालाही घ्यावा पार्टी. तुझा साड भाऊ तर उगाच राहते रामदास भाऊ, एकटाच मजा करते. मा साडभाऊ तर काय का, मा साडभाऊ साडभाऊच आहे, काही त्याला घेणं देणं नाही, कधी भेटायला येत नाही, कधी काही नाही, आपणही जात नाही. मग हो तिकडे आपलं घर बोलून आपलं काम करू. मी म्हणतो का बाबूराव मायकून म्हणतो उद्या पार्टी तू बी येजो, आम्ही पाच जण झालो, तू एक सहा जण होऊन जातो, येजो मायकून. हो मी म्हणतो म्हणून. आता दुसऱ्या गावातला होय म्हणून काय सोडूनच देवा काय? गावातल्या माणसाला समजत नाही ना दुसऱ्या गावचा होय दुसऱ्या गावचा आहे म्हणून तुले कोणत्या याच्यात घेत नाही काही नाही. ठीक आहे, पाचशे रुपये द्यायला लागते ना, कमी आहे का? देईन मी पाचशे रुपये. उद्या आहे का पार्टी? बरं, कोण कोण आहे? अं, शामराव भाऊ, रामलाल भाऊ, रामदास भाऊ, सरपंच भाऊ, मी झालो पाच जण तू. बरं बरं ठीक आहे, येतो मी बी. पे पे पेवाची आहे का मग सोय पेवाची? नाही का बाबूराव, पेवाचं मन आहे आपल्या बॅन आहे आपल्या गावात, पेवाची मन आहे, पेवाची नाही, फक्त खावाचीच आहे. कसं जमन का मग सीताराम, आपण थोडी थोडी लावून येऊन जाऊ ना, काय त्याला माहीत होते. हं? नाही बुवा, नाही नाही, मी बी कानाला खडा लावलो आहे, नाही थोडीशी बी नाही, तू बी नको करू, ते घेवाचीच नाही बिलकुल आपल्याला. नाही बुवा, घर बरबाद होते, बायको हल्ली बोंबलते माबीन. पहिले पहिले मी पियत होतो तर रोजचे झगडे रोजचे झगडे, पैसा नाही पुरे मा घरामध्ये. आता पेनो बंद केलो, कामाला लागलो, तर आता घर घेतलो, घराचं कर्ज फेडलो, घरात सामान घेतलो, पोरीले शिकवतो, सगळं टनाटन आहे माया बंद केलं होतं. ते बंद कर, तू बी बंद कर, ते घेवाचं नाही बा, घेवाचं नाही, मोठी खराब चीज आहे, खराब गोष्ट आहे ते. हम्म. खावा पिवा मजा करा आल्या जिंदगीत. हम्म ठीक आहे, पटकन जातो ना बैल बांधून येतो बा पहिले घरी.
ए, गोल्याचे बाबा पटकन जातो ना घरी येतो. कुठं जातो? बैल बांधायला वावरात चालली का एवढ्या लवकर? चहा घी घेवाचं नाही समजलं काय? नाही तर उठल्याबरोबर चहा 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 करता कावड्यासारखे. हा, आणि आज आज नाही चहाची शोध
घेतो ना शांते, माणूस चहा मागते तर चहा देत नाही, चहा नाही म्हणते तर चहा घेऊन धावतो मांग, बैल बांधून येतो आणि मग घेतो चहा.
आज कोणीकडून दिवस निघाला बाबा तुम्हाला? उठल्याबरोबर चहा नाही मागितला, नाही तर उठले तोंड उठलं का दूध आणता दोन आणि चहा मान, चहा पेल्याशिवाय तो कोणी काम नाही करत तुम्ही. आज अं, बैल बांधायला वावरात एवढ्या लवकर चालले, घरी येऊन काय करता मग? कोणी काम आहे का तुम्हाला?
काम म्हणजे काल सांगितलं होतं ना तुले, काल रात्यानं बोललो ना तुला सांगा, पाचशे पाचशे आम्ही जमा केले ना, जा लागते भाजी आणाले म्हणून, बोलली का?
हा कर आहे ना आजची, तर तुमची पार्टी आहे वाटते, मग भाजी आणायला एवढ्या सकाळीच जाता का? एवढ्या लवकर का? दिवसभरच पार्टी आहे का तुमची आता? दिवसभरच का काम धंदा काही करणार नाही मग आज तुम्ही? आता पार्टीतच राहणार नाही, खातच राहणार का दिवसभर?
अरे तो शांते, उलट्या खोपड्याचे सकाळी चांगली भेटते भाजी. सरपंच भाऊ रामलाल भाऊ म्हणे, रामदास भाऊ म्हणे, आपण सकाळीच जाऊ म्हणे तिघ जण, भाजी घेऊन येऊन आणून घेऊ म्हणे आणि शिजो साजो करून ठेवून देऊ म्हणे, मग आम्ही दोन वाजता जाऊ आम्ही मग आणि करू.
हो काय म्हणजे सरपंच भाऊ ना राम रामलाल भाऊ हे बी येऊन राहिले का? तिघं चालले का तुम्ही भाजीला?
हो, आम्ही तिघं भाजी माल मसाला सगळंच आणतो.
जा बापा मग. मग आता चहावरच राहन का दोन वाजता तरी, का स्वयंपाक करायला लागन जेवण?
नाश्ता बनवतो जरासा हलका फुलका थोडासा, चार पाच घास खाऊन घेईन मग. मग तिथं पार्टीतच जेऊ. नाश्ता करून स्वयंपाक नको करू माझ्यासाठी आज. नाश्ता नाश्ता बनवतो जरासा, जरासाच खाईन मी.
बरं ठीक आहे. हे पडसाचे मेढे हे घेऊन जा वावरात. हे माशा मरगट घेऊन जा रे मारबत. असं करा, पुऱ्या घरातून झाडा हे आणि घेऊन जा वावरात, टाकून देजा नदीत नाल्यात त्या आपल्या त्या.
अरे हो हो, हे दोन्ही मेढे आण बरं, पुऱ्या घरातून झाडून घेऊन जातो.
चाल ना तायडे तू बी, आपण खेळू ना मस्त झंडी मंडी दोघं मिळून. हा चालतं काय? चाल तू बी.
दोघच काय रे, दोघच खेळू काय?
नाही ना तायडे, मी गावातले जे आपले अं, विजय भाऊ, अजय दादा, आ, रमेश दादा, गोल्या दादा आणि ते आपले चिल्लर पार्टी सगळे जमा करतो आणि सगळे संगमंग खेळू. चाल तायडे तू बी, लय मजा येईन खेळायला. आपण दोघं एका टीम मध्ये खेळू.
मग मी नाही बाप्पा, मला शरम लागते एवढे मोठे मोठे लोकांमध्ये खेळाले. तू जा. आई ह्या पाय चालला वा, ह्या पाय झंडी मुंडी खेळायला चालला.
तायडे तायडे तू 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 आईले खायला सांगून राहिले. तायडे तू तर लय गिरगिट सारखी आहे हो तायडे, हत्ती सोडल्यावानी कलर बदलवतो. तुला नाही येवायचं आहे म्हणून आईले सांगतो. अं, आईला नको सांगू ना.
मग तू बी नको जाऊ, खेळ नको. पैसे पुरे आईपाशी दे, मग काम पडते ताईले मागतो मग पैसे.
आले तेव्हाच यायचं चालू आहे बाई. जेव्हा जातील ना हे तेव्हा शांती भेटन माझीवाले. आज अजून उद्या अजून असंच आहे यायचं अजून रविवारी. उद्या जातील ना संध्याकाळी, सोमवारी जातील तेव्हा शांती राहील.
आई पाय ना, या झंडी मुंडी खेळायला चालला, पुरे पैसे घेतले त्याने, त्यापासून बी शंभर घेतले काल, आणि गावातून किती आणले तर सांगले नाही. पाय चालला झंडी मुंडी खेळायला, मले बी म्हणते तू बी चालता आई म्हणते झंडी मुंडी खेळायला, त्याच्याबरोबर मले बी देते.
हो रे पद्या, कायची ते झंडी मुंडी होय, कायची झंडी मुंडी होय? हा पैशा संग पैशाचं नाही खेळत म्हणत होता तू, पैसे घेऊन चालला का आता ते खेळाले? त्याच्यासाठी पैसे शंभर रुपये मागला का मले? आणि बैल फिरवला एवढ्या पाण्यामध्ये, त्याच्यासाठी फिरवला काय? हा
हे मा, काही नाही होत. पोळ्याच्या करीले एकच दिवस खेळायला लागते सालातून एक वेळा. काही नाही होत, आपलं मजाक मजाक खेळायला लागते दोन तीन रुपयासाठी. हो, दोन तीन रुपयात लावा लागते, जास्त नाही. हो मजाक मजाक. चल तू बी चल मग मा, चल तू बी, तू बी खेळतो, मज्जा येते मस्त.
अबे बेशरमा, लाज नाही तुले? मले म्हणतं चाल, हा तिले बहिणीले म्हणतं चाल. चल घरी बस चुपचाप. त्या बापाले सांगतो, बाप तर ऐकनच नाही. जाऊ दे म्हणते, करू दे म्हणते जे करते ते.
ए मा, तू बी मला करू दे जे करतो ते. मी काही गलत रस्त्यावर नाही जाणार कधी, एवढं लक्षात घे. आम- आम्ही मजाक मजाक खेळतो, मजेसाठी खेळतो, मजा येते म्हणून. जाऊ दे मला, चाललो मी. ताई दिले म्हणलं चालतं सांगलं आईले.
पद्या जाय बापा जाय, तुले बोलून फायदा नाही, जाय.
हम्म कुठं जावं बा आता? हा गोल्या, रमेश, आज आता जिकडे तिकडे करीचा माहोल आहे ना आता. आता कुठं जावं आज आता? करा आता आराम घरी आज. विजय भाऊ, मी काय म्हणतो, आपले ज्येष्ठ नागरिक हम्म, पार्टी करून राहिले तर आपणही करावं म्हणतो पार्टी. आपण पोरं पोरं तिकडे तो कल्पेश आहे, अजय आहे, असे आपण धनंजय भाऊ, असे पोरं पोरं मिळूनही करावं काय पार्टी? अं, पाचशे पाचशे रुपये जमा करून पोळ्याची कर आहे तर.
विजय भाऊ, विजय भाऊ, गोल्या दादा, रमेश दादा.
काय झालं रे पद्या, काय होय, काय धावलं?
नाही विजय भाऊ, काही नाही धावलं. विजय भाऊ, मी म्हणतो आपण चला आपण झेंडी मुंडी खेळू, चालता का?
झेंडी मुंडी आहे का मग ते खेळातलं आपल्या जवळ गेम? झेंडी मुंडी गेम आहे का? आहे का तुझ्या जवळ? असं तर चाल बसू.
आहे दादा, माझ्याजवळ आहे, हे खिशात घेऊन आलो मी. चला हे तिकडे अर्ध्या गावात मंधात बसू, सगळेजण जमा होतेत का नाही तर मजा येते, सगळेजण खेळतात ना अजून मजा येते. चला रमेश दादा, गोले दादा, चला सगळे जाऊ आपण, सगळे खेळू.
चौकात जण का बे? चौकात जण खेळू का?
करतो ना दादा, मी सगळे जमा करतो ना, आपण बसलो म्हणजे सगळे येतात, मग पाहायचा गर्दीच गर्दी होईल. चला तर.
चाल मग कर जमा, चल कुठं बसायला लागते तर चल खेळूच लेकाले आता जरासा टाइमपास होईल नाही का रमेश? हो विजय भाऊ, थोडासा टाइमपास होईल आपला बी. काम राहते तर बरं राहते, काम नसलं तर घरी टाइमपासच करावं लागते. चला खेळू जरासं, कर आहे आज तर. मी काय म्हटलं होते, काही करायचं का नाही करायचं पार्टीचं म्हटलं? झेंडी मुंडी खेळून पार्टी का करून टाकू? पार्टी पाहू पाहू पार्टीचं.
चला ना दादा, काय पार्टी करता, काही मजा नाही पार्टीमध्ये, घरीच करा आपापल्या पार्टी. झेंडी मुंडी खेळू मस्त, चला.
बरं चाल बुवा चाल, झेंडी मुंडीच खेळू चाल. कांता तू तर खूप करतो, माई बहीण माई बहीण, मा भाऊजी मा भाऊजी, पाय ना तुझ्या भाऊजी, हा मा साड भाऊ.
काऊन आता काय केलं मा भाऊजीनं तुम्हाला? नीरा तुम्हाला डसत राहते, कधी माई बहीण डसते, कधी मा भाऊजी डसते. आता काय केलं मा भाऊजीनं? हा
काही केलं नाही, तोच तो वांदा आहे. थोडंसं केलं तर काय फरक पडते? आता पाय आता माणसं माणसं पार्टी करून राहिले, सगळे सगळे पार्टी करून राहिले, पण त्या भाऊजीले माई आठवण नाही आली, आठवण नाही आली का बा आपला साडभाऊ बी आहे, आपल्या साडभावाले बी घेवावं संघ पार्टीत. नाही का मी पैसे नव्हतो देत, मी का त्या भाऊजीच्या त्या भाऊजीच्या भरोश्यावर पार्टी खावायला जात होतो काय? हा जरासं सांगलो नाही.
पार्टी कायची पार्टी? तुम्हाला सप्पा सांगितलं आहे ना म्या, पार्टी शार्टी करायची नाही फालतूची, काही गरज नाही, काही गरज नाही जावाची. हो
आता पाय कांता, मी सोडलो ना, किती दिवसाचं झालं, किती दिवस झाले मी घेतलो नाही ना. काल पोळा होता, काल पोळ्यामध्ये बी मी गेलो नाही, तुला शक येते म्हणून घरीच राहिलो. तर आज आता पार्टी तर करू दे बा. हा पाचशे रुपये दे ना. तो पेवत नाही म्हणते, पेवाचं नाही आहे म्हणते, फक्त खावाचीच आहे म्हणते भाजीत, तो तशीच पार्टी आहे म्हणते. तो करू दे ना बा जरासं, जगू दे ना जरासं. हं?
पण माय भाऊजी आहे ना मग तिथं, मा भाऊजीला तर काहीच काही बोलत राहता, मग कायला जाता तुम्ही? काही गरज नाही, जाऊ नका.
अं, काय होते आहे तर आपले भाऊजी आहे म्हणून काय दूर दूर पाहू का? त्या भाऊजी आहे तसा, मी थोडी तसा आहो. त्या भाऊजीने नाही सांगितलं मले.
मग तुम्हाला कोणा सांगितलं तर? हं?
मले त्या अं, सीतारामनं सांगितलं, असं असं आहे का म्हणे बाबूराव म्हणे, तू चाल म्हणे माईकडून म्हणे, मी सांगतो म्हणे तुले म्हणे, चाल म्हणे. म्हणलं हो का येतो. तो then पाचशे रुपये, पाचशे पाचशे जमा करून राहिले सगळेजण, मी थोडी फुकट खावायला जाऊ, then पाचशे रुपये. जरासं माणसाईमध्ये बसलो का मूळ का चांगलं होते. हा घरी घरी दिवसभर घरी राहून काय करू, आज काम बी बंद आहे, घरी राहून काय करू, जातो जरासा, then पाचशे रुपये. आता तू पाय कांता, तू म्हटली मला पेत नको जात जाऊ, तुम्ही ऐकलो ना तू पेत नाही मी, आता तू माया ऐकणं जरासं, मग एवढंही नाही का माणसाले, एवढी एवढी मना करतं का, एवढी जेलमध्ये टाकतं काय कारावासमध्ये? हं?
बरं ठीक आहे, ते पेवाचं नाही असलं पाहिजे, आता सांगतो मी तुम्हाला. खावाची पार्टी तुम्ही खा, किती खा, पण पेवाचं नाही. ठीक आहे, देतो पाचशे रुपये.